त्या बाबूला राहायचं होतं.
हां,
तो एकटा पण राहायला रेडी होता.
हा.
जे व्हिडिओमध्ये दिसतं तसं आहे का? आणि जसं व्लॉगमध्ये थाली दिसते तशीच आहे का? कोलंबीचं सप्तपीठ बघा किती बनवलेलं आम्ही, बापरे. चार थालीमध्ये बांगडे ठेवतोय आणि चार थालीमध्ये बोंबील ठेवतोय. चार तिकडे भाकऱ्या, चार इकडे भाकऱ्या. आता एक सुरमई थाली अजून एक, एक पापलेट थाली अजून एक. आठ थाल्या वरती गेलेत आमचे. तर बाकीचे अजून दोन थाली आणि एक स्टार्टर अजून एक.
खूप टेस्टी आहे एकदम.
अरे वा, तुझं नाव सांग.
यासीन.
तुम्हाला जेवण आवडलं?
नाही, जेवण आवडलं एकदम. नाही, बरेच दिवसापासून आमचं चाललं होतं, तुम्ही अशा पद्धतीने कधी अरेंज कराल?
आणि येतील.
येऊ शकता तुम्ही, तुम्ही फक्त बोलू, आम्ही परत येऊ.
सर्वांना नमस्ते. आजची डेट आहे चौदा एप्रिल, संडे. आणि आजच आपण ठेवलेलं ओपन फॉर ऑल लंच ठेवलं होतं ना, तर अरेंजमेंट करायची आहे. आणि एक सांगायचं आहे की आज सिल्वर रूम जे जे बुक होतं ते जरा लेट चेक इन आहे. त्यांच्याशी मी कॉर्डिनेट करेल. जर जास्तच लेट असेल तर जेवढ्यांना मी खाली अरेंज करून देणार होतो सर्वांना मग आपल्या गोल वरचं टेरेस पण वापरता येईल, म्हणून सर्वांना वरती जेवायला देईल. आणि किती माणसं जेवायला देते तुम्ही बघा. तर प्रिपरेशनसाठी आज आम्ही स्टाफ मेंबर किती बोलवलेत बघा, आणि सकाळची ऑर्डर पण तुम्हाला दाखवतो. इथे सर्व ऑर्डर लिहिलेली आहे. आणि आज आम्ही तीन स्टाफ बोलवले, एक, दोन आणि तीन. तिथे पाणी पण टायमिंगवर आलं आहे. इकडे चटणी प्रिपरेशन चालू, ब्रेड ऑमलेटची ऑर्डर आहे आणि इकडे घावणे चटणीची ऑर्डर आहे. किती ऑर्डर आहेत बघा. गोल्डनमध्ये पाच घावणे चटणी आणि सिल्वरमध्ये सहा, टोटल अकरा घावणे चटणी आणि एक बारा घावणे चटणी. हे घावणे चटणी पार्सल हवेत, चेकआउट आहे त्यांचं. बारा घावणे चटणी, ब्रेड ऑमलेट तीन आणि तीन पोहे आणि इकडे ब्रेड ऑमलेट, म्हणजे दोन्ही रूममध्ये चार ब्रेड ऑमलेट. आणि आता ट्विन वन ट्विन टू ज्यांचं चेकआउट झालं ते पाच ब्रेड ऑमलेट खाऊन गेले, दोन कॉफी, ती तीन कॉफी, दोन चाय. एवढं सर्व सकाळपासून झालं. सकाळपासून दहा प्लेट असे ब्रेड ऑमलेट गेलेले आहेत आणि घावणे अजून पण चालू आहेत. आणि काय केलं आपण, पोहे गेले तीन प्लेट ना, तेवढी सर्व ऑर्डर वरती गेली. त्यासोबतच आता वरच्या गेस्टना आपल्याला सात आमरसचे बॉटल द्यायचे आहेत. या सात आमरसचे बॉटल पाहिजे. आता एवढेच आपल्याला पार्सल द्यायचे आहेत, हे आपल्यासाठी ठेवायचे आहेत सर्व. इथे बघा आपल्या गेस्टचं चेकआउट पण आणि बॅग्स बघा भरपूर राहतात आपल्या गाडीमध्ये. मोठी बॅग अशी, त्याच्याखाली एक बॅग, एक बॅग इकडे पण राहील. त्यासोबत त्यांना आंब्याचे पेट्या पण पाहिजेत बघा. आज ऑटो नाही म्हणून मी सोडायला चाललो पटकन. तिथे बघा एमर्जन्सीमध्ये बिसलरी बॉक्स अजून आणावे लागले आपल्याला. एक, दोन, तीन, चार. आपण जे दहा बॉक्स घेतले होते ना ते कुठे आहेत काजल? संपले बघा. घरगुती पाणी असून पण एवढे बिसलरी संपतात. मी तेच सांगतो, जर पूर्ण बिसलरी पियायला लागले माणसं तर इकडे माझ्या हिशोबाने पन्नास शंभर बॉक्सेस लागतील. ओके, चार बॉक्सेस. त्याकडे मी ऑर्डर दिली होती पंधरा बॉक्सची, नव्हते म्हणून चारच आणले, घेऊन आलो. आता इकडे आपले गेस्ट येणार आहेत ना, तर व्यवस्थित अरेंजमेंट पण करायची आहे. बघा आपले पहिले गेस्ट जेवायला तुम्ही आता welcome आणि thank you आल्याबद्दल. येस या मम्मी, तू तुझ्या तुला भेटण्यासाठी खास त्यांनी जेवणासाठी बुकिंग केली.
शुभेच्छा, चांगलं चालू दे तुझं. आणि मस्त.
रोज व्हिडिओ बघतो ना आम्ही. आज थोडा एकदम चेंज वाटते.
घरात आम्ही चांगलं करू शकतो.
येस, बसा, थोडा वेळ बसा, पाणी बिणी देतो तुम्हाला. तुमचं नाव सांगा आम्हाला.
तझीन मोडक.
रत्नागिरीमधून ना? तर आमचा एक फोटो निघतोय. चला, त्यानिमित्ताने तरी रत्नागिरीकरांना भेटायला मिळालं. तुम्ही रत्नागिरीलाच राहता ना? इथेच राहता ना?
नाही ना, आम्ही ऍक्च्युअली राहतो ठाण्याला, पण रत्नागिरी आमचा फ्लॅट आहे इथे.
हां, राहील. हा, स्वतःचा फ्लॅट आहे इकडे.
हा, रत्नागिरी फ्लॅट आहे रत्नागिरी.
बरोबर बरोबर. काय नाव तुमचं?
घोरपडे.
ओके. तू व्हिडिओ बघतो?
हो.
जे व्हिडिओमध्ये दिसतं तसं आहे का?
मस्त.
चला, तुम्ही पहिले दोन आला ना तुम्हाला.
आता एकदा होम स्टे ला स्टेला येणार आम्ही.
या या, आरामात या. बसा तुम्ही तिकडे चार जण बसा, मग इकडे त्यांना बसवतो. बघा, आपल्या गेस्टना सुरुवातीला इथे बसवलं, मग वरती अरेंजमेंट करून दिलेली आहे. माझी गाडी तिथे ठेवली आणि सर्व गेस्टच्या गाड्या आहेत. ओके, आता ताटं वाढायला घेतली आहे. येस, आता आपण बघूया आतमध्ये वाढण्याचं स्टेटस किती झालेलं आहे. सर्वांचे चारही आठ सुरमई झाले आहेत ते, आणि आपल्या गोल्डमध्ये त्यांना एक सुरमई एक पापलेट, म्हणजे टोटल सध्या दहा प्लेट आहेत. ओके, इथे किती वाढायला घेतलेत?
वाढायला घ्यायचं ना? आठ ताटं घेतलेली.
आठ आहे ना? हो चालेल, बरोबर आहे. आणि इकडे सुरमई आणि ते स्टार्टर पण पाहिजे का एका ग्रुपला? ओके. कोलंबीचा थपथपीत बघा किती बनवलेला आम्ही, बापरे, भरपूर वर झालाय ना ते आज.
आपल्याकडे भरपूर लोक आहेत ना आज.
येस, आज पूर्ण हॉटेलच झालं आपल्या बरोबर. तसं आपण एवढं जेवण देतो पण स्टेवाल्यांना, बरोबर?
कांदा काप.
येस, कांदा कापायला लागणार आहे. आज ताटभर सॅलडच झालेला आहे आपला. काय हो काकी? चला चला आता.
ते पुरल देवा.
हो, ते पण नाही कमी, ते पण कमी पडतंय ना. बघा, आजची तुम्हाला गडबड दाखवतो मी. भाकरीचं पूर्ण घेऊन आहे बघा, हे पूर्ण आपले सतरा अठरा भाकऱ्या झालेल्या आहेत. किती भाकऱ्या टोटल वहिनी केला तुम्ही हे? सतरा. आणि इकडे काजल बघा सुरमई वाढते. तर आपली साक्षीताई कोलंबी, येस, कोलंबीचा थपथपीत वाढलेला आहे आपल्या इकडे व्यवस्थित.
होय.
आणि सुरमईचे पीस पण एकदम छान गेलेले आहेत, मोठे आहेत एकदम बघा. आणि फ्राय पण एकदम व्यवस्थित झालेले आहेत. तर कसं वाटतंय आज पहिला दिवस?
आज मस्त वाटतंय, असे वेगळे पाहुणे आले आहेत आज.
वेगळे पाहुणे आले. भाकऱ्या पण एकदम छान झालेल्या आहेत. मी सांगू, खाणाऱ्यांना दोन दोन खातील.
हो, मस्त झाल्या भाकऱ्या.
कधी कधी भाकऱ्या बघूनच मला समजतं की भाकरी माणसं किती खाणार आहेत. दोन दोन तरी खातीलच भाकऱ्या बघून.
ओमक्या, बोंबील कोणाला आणि बांगडा कोणाला आता?
चार ताटात बांगड्या ठेव, चार ताटात बोंबील ठेव.
भाकऱ्या वाटतोय तो
भाकऱ्या डिपार्टमेंट, सोलकढी डिपार्टमेंट, सॅलड डिपार्टमेंट माझ्याकडे, फिशचा डिपार्टमेंट काजलकडे दिलं आहे सर्व करायला.
हा. हा.
तिथे बघा आम्ही कसं ठेवतो, चार थालीमध्ये बांगडे ठेवतोय आणि चार थालीमध्ये बोंबील ठेवतोय. म्हणजे एका ग्रुपला बांगडा थाली जाणार, सुरमई थाली, आणि म्हणजे दोन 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 जाणार तसे, दोन बांगडे दोन बोंबील, दोन बांगडे दोन बोंबील, म्हणजे त्यांना कसं. येस, सर्व ठेवायला बघा रेडी, आणि नेणारे तिकडे रेडी आहेत.
तिकडे भात ठेवा ग.
येस, आज नमिता काकींनी मन भरून भात वारलेला आहे. आज नो कंजूसी, पूर्ण बरोबर आहे, बरोबर आहे, असंच वाढा.
जास्त होतोय की?
येस, साक्षीताई बरोबर अरेंज करते, मॅनेज करते बरोबर, इकडचा तिकडे ढकलते, जराशी ढकला. हां येस, तर इथे बघा सर्व आपल्या थाल्या रेडी आहेत. सुरमई बांगडा थाली आहे, सर्व सुरमई बांगडा थाली आहे. तिसरा आयटम म्हणजे आपलं कोलंबी, फिश करी, सॅलड, सोलकढी, भाकरी, हे चार तसे. आणि या थालीमध्ये सुरमई आणि बोंबील दिले आपण, सुरमई बोंबील, सुरमई बोंबील, सुरमई बोंबील. ओके, चला या थाल्या
आधी बांगडा जाऊ दे.
दोन दोन बांगडे जाऊ दे, दोन बांगडे,
ते पुढच्या टेबलला द्यायचं.
हा दोन बांगडे जाऊ दे. का वहिनी हे घेऊन जाऊ.
हे कुठल्या टेबल?
तुम्ही ब्लॉगमध्ये जशी थाली बघता तशीच आहे काही आहेत ना सर्व सेम? घ्या तुम्ही जेवायला घ्या. आता काय लागलं की सांगा. तुम्हा सर्वांना thank you आल्याबद्दल. आणि जसं ब्लॉगमध्ये थाली दिसते तशीच आहे का? हां, आता काय लागलं की मागवा, जेव्हा तुम्ही बरोबर. चला आता एक सुरमई थाली अजून एक, एक पापलेट थाली अजून एक, आठ थाल्यावरती गेलेत आमचे. तर बाकीच्या अजून दोन थाली आणि एक स्टार्टर अजून एक, एक स्टार्टर पण गेले ना त्यांना.
पाणी नाही.
हां, आता पाणीच्या बाटल्या ना काकी, हे बघा एक एक फोल्ड करा, एक फोल्ड करा.
पाण्याच्या बाटल्या घेऊन इकडं.
तिथे बघा आपले हे तीन थाल्या वेगळे गेलेत, एक दोन. झाकायला चांगला ताट घेतलाय कोणी? चार तिकडे भाकऱ्या, चार इकडे भाकऱ्या,
भाकरी.
चार भाकरी तिकडे, चार भाकरी तिकडे. तू काय बोलला माझ्या कॅमेऱ्याला जरा परत बोल.
खूप टेस्टी आहे एकदम.
अरे वा, तुझं नाव सांग.
यासीन.
भात आणि सार हवाय.
बिसलरी आणि सार पाहिजे.
म्हणून जरा आम्हाला जास्त ते
बघा हे गेस्ट मुंबईचेच आहेत, पण ते रत्नागिरीला त्यांचा फ्लॅट आहे तरी ते आलेत जेवायला. आल्याबद्दल thank you. परत तुमचं नाव सांगा आम्हाला.
घोरपडे.
तुम्हाला जेवण आवडलं?
नाही, जेवण आवडलं एकदम.
हो, मस्त होता.
नाही, बरेच दिवसापासून आमचं चाललं होतं, तुम्ही अशा पद्धतीने कधी अरेंज कराल त्या
हां
हा, लंच कधी अरेंज करायला चाललं होतं.
दृष्टिकोनातून.
बरोबर, कारण तुमचं इथे स्वतःचं घर आहे तर आपण
आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम, बाकी काही नाही.
हां चालेल चालेल,
पण आता कोणी येईल त्याला सांगू शकतो.
thank you. पडाला पाटी म्हणजे असं का ठेवलं, कारण आप आम्हाला पण बाहेर भरपूर भेटतात ना, मग ते म्हणतात आम्हाला पण जेवायला यायचं आहे,
हो.
बरोबर.
तुम्ही फक्त स्टेवाल्यांना ठेवलं ना, तर असं आउटसाईड स्टेवाल्यांना पण ठेवा कधीतरी.
नाही नाही, मग तेच होतं ना इथल्या इथे.
सायकल दाखव त्यांना.
सायकल चालवायची तर चालवा. कालच हवा कालच हवा भरून आणलेली आहे.
सायकल बघा नवीन आणली.
Thank you तुम्ही आल्याबद्दल.
हा.
तुम्ही परत एक उदाहरण सेट केलं की हा माणसं जेवायला येऊ शकतात आणि येतील.
नाही, येऊ शकता तुम्ही, तुम्ही फक्त बोलवा, आम्ही प- परत येऊ, परत
हां,
मग काय,
आम्ही येऊ.
परत सेट करू.
छान आहे पण चांगलं. हो ना.
आता एकच प्रकार ठेवला होता, नंतर मग व्हरायटी ट्राय करू की व्हेज पण तेवढीच टेम्पटिंग आहे जेवढे आपलं नॉनव्हेज आहे.
ते करता येईल. हो ना.
हो, व्हेज पण चांगलं.
व्हेज पण चांगलं, तेच ना बघते मी.
हां, आपण ओपन करू परत, तुम्ही या मग जेवायला.
हो हो हो.
चालेल चालेल.
आम्ही इथं असलो ना आणि तुमचं काही कळलं की
येस, thank you. या बिंदास या.
या या.
ओके, हे गेस्ट आणि इथे पण आपले गेस्ट आहेत. हां, ओके. आता तुम्हाला काय राहायचं आहे काय?
हा काय बोलतोय?
हो.
नाही,
मी जात नाही बोलते, तू जा.
तो विचारतो गोल्ड अवेलेबल आहे का सिल्वर अवेलेबल आहे.
घरसारखं वाटतंय बोलते मला.
या
होय.
चांगलं या या नक्की या.
राहायला या कधी पण वेळ काढून या. छान आहे, म्हणजे लहान मुलांना आवडलं म्हणजे सर्वांनाच आवडेल ते, बरोबर ना?
नाही बोलतो.
नाही बोलतो.
काय
ट्विन रूम खाली आहे. आता येऊच ना परत मे मेच्या सुट्टी.
हा, ये परत ये ये.
तुला काय आताच राहूया
आताच राहूया.
आता जाऊया.
कोणतं?
आता सामान नाही मुश्किल.
परत कशा आमच्यासारखा.
लहान मुलांना जेवण आणि राहणं आवडलं म्हणजे आपलं homestay चांगलं आहे हे, कारण मोठ्या माणसांनाच आवडतं, लहान मुलं राहिली पाहिजे आवडीने.
चांगलं. ये ये तू परत कधी पण ये.
आणि त्याला तर काय डॉग आणि कॅटच आवडले.
मम्मी फिरायला जाणार आहे ना, ते ह्याला ठेवून जाईल तुमच्याबरोबर.
हा हा, चालेल चालेल.
चालेल बाबा, चालेल.
आणि आमरस आवडला तुम्हाला आमरस?
हो, टेस्टी होता.
हा मस्त आहे.
अरे वा,
बाय.
बाय. आता हवा पण छान होते यांच्या टायमिंगला व्यवस्थित. काय आलं?
यायला तो एकदम हे झालं, तुला राहायचंय.
त्याला राहायचं आहे इकडे, त्याला बघतो बघतो बघ, त्याला राहायचं आहे इकडे.
हां,
राहा म्हणा एक दिवस.
घ्या घ्या, रिव्हर्स घ्या, फिरवा फिरवा, जाईल जाईल.
ते बघ चालले, ते बघ, बाय कर त्यांना.
बाय कर बुबू.
हां, okay, bye bye, thank you.
Bye. Thank you.
Bye बाबू.
येते परत. या या.
हा, या या, Bye bye bye.
या या.
तू सारखा बायच करतोय.
अशा प्रकारे रेस्टॉरंट
त्याला राहायचं होतं.
त्या त्या छोट्या बाबूला राहायचं होतं.
उघडून बंद पण झालेलं आहे. हां,
तो एकटा पण राहायला रेडी होता.
हा, रेडी होता राहायला.
तो गोल्ड रूम आहे का अवेलेबल? अशा प्रकारे रेस्टॉरंट उघडून बंद पण झालेला आहे आणि बुबू आलेला आहे एंट्री.
येस.
आणि तुम्ही इकडे बघितलात, आम्ही टेम्पररी रांगोळी पण काढली होती आम्ही इकडे.
हो.
चला आता आपण जेवायला आता आपण जेवायला घेऊ.
बाहेर काढ.